अहो लय भारी, लय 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 भारी.
कोण द्या? मला भरलं तुझं वार ग, मला भरलं तुझं वार ग. हा पुन्हा रम्या, पुन्हा, हा पुन्हा. तुम्हाला बक्षीस माझ्याकडे इकडे. मंडळवाले 500 रुपये द्यावं. हा हा. मला भरलं तुझं वार ग. हा रम्या एकदा, एकदा, हा रम्या एकदा. बाई मला बघवत नाही दादा, मला माझ्याकडे आणि 500 रुपये तुम्हाला. हा मला भरलं तुझं वार ग, आणि मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एकमतासाठी माझ काळीज, तुझ्या एकमतासाठी माझ काळीज फुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय, एकमतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या.
तुझे से मिलने आ जाऊं क्या?
मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या.
मिलने आ जाऊं क्या?
मेरे मेरी गाड़ी को ससुरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरी गाड़ी को ससुरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या?
तुझसे मिलने आ जाऊं क्या,
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर. बसा बसा.
गुडघ्यावर खाली बसा.
खाली बसा, तिथं खाली बसा. बाई सुटला माझा पदर बाई मी. आपापला नवरा सांभाळा, आपापला नवरा सांभाळा, आपापला नवरा सांभाळा. बाई सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात. सुटला माझा पदर बाई मी.
ऍक्टिंग आहे.
नाही गप,
त्या तर मूड मध्ये चालत्या.
तुमच्या अंगात येत नाही ना? येत आहे ना. मला वाटलंच म्हणून मी बंद केलं. म्हणलं देवी म्हणली मला पैठणी देत कुठली देऊ. त्यांनी लय मूडमध्ये आलत्या, त्याला घुमलंच होतं झांगळांग माचळांग झांगळांग माचळांग. त्याला वय नगाय नको आज येईल तरी तरी अंगात त्यांच्या. दिवस आला ते जय भवानी गणेश मंडळ त्यांची सर्व टीम, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला योगदान दिलं, ज्यांनी खर्च केला, आपला कष्टाचा पैसा दिला, त्यांना दोन्ही हात वर करून भरभरून आशीर्वाद द्या. माऊली, देशाच्या सीमेवरती लढणारा जवान आणि शेताच्या बांधावरती काम करणारा शेतकरी सुखात राहावा एवढंच गणरायाच्या दोन्ही हात वर करून मागणं मागा. कारण की माऊली, यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तो हात म्हणजे तुमचा आहे. माऊली, तुमच्या आशीर्वादाशिवाय कुठलीच गोष्ट यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून म्हणतात यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तो हात तुमचा आहे. माऊली, पुरुष कितीतरी मोठा झाला तुमच्याशिवाय होऊ शकत नाही, तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. म्हणून माऊली, प्रत्येक पुरुषाला तुमच्या उदरातनं जन्माला लागतं. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, तुम्ही आहात म्हणून हा प्रपंच आहे, तुम्ही आहात म्हणून संसार आहे. माऊली, तुम्ही करता म्हणून घरातला हा संसार चालतो. माऊली, काय करायचंय, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही काम करता म्हणून खऱ्या अर्थानं घराला घर पण आहे. माऊली, तुमचा मुलगा म्हणून सांगतो, स्वतःसाठी दिवसातला एक 10 मिनिटाचा वेळ तरी स्वतःसाठी द्या, स्वतःसाठी जगायला शिका. कारण की माऊली, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सगळ्यात जास्त काम तुम्ही करता म्हणून घर चालतं. माऊली, तुम्ही आहात, तुमच्या त्या बाईपणाला, तुमच्या त्या नारी शक्तीला माझ्याकडनं मानाचा मुजरा. इथून सगळ्याच्या पाया पडतो. आयुष्य छोटं आहे, आयुष्य छोटं आहे, स्वतःसाठी जगायला शिका. आज पैठणी मिळो ना मिळो, काय मिळो ना मिळो, फक्त आनंद घ्यायला शिका. माऊली, तुमचा मुलगा म्हणून सांगतो, आयुष्याच्या या चित्रपटात वन्समोर नावाची गोष्ट म्हणजे आयुष्यात नाहीये. पण आजचा क्षण जगून घ्या, दोन्ही हात वर करा आणि बाई पण सांगून द्या काय असतं. रेडी दिले मग घ्या. बाई पण भारी देवा, बाई पण भारी उठा की बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा. कर बाई कर, मरशील उद्या. हा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर हातवरती हाताचा डका. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हातालाच डका, मग मी येते बाई पण, बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी, बाई पण. बसू नका, बस बसले ना, बसलं की मरतोय. उभा राहा सगळ्या. शपथ माझी काळे, उठा सगळ्या, सगळ्या उठा, बसू नका. माऊली विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला, पंढरीचा पांडुरंग हरी ओम विठ्ठला, द्वारकाधीश विठ्ठला, धर्मराज विठ्ठला, विठ्ठल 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 विठ्ठल. आवाज येऊ द्या. विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. हे हा लाल लाल जरदा हवा आणि लागली नजर कळसाला, समीपही दिसे पंढरी याच मंदिरी माऊली माझी, मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा दाता, हे विधी तया माऊली तुझ्या हातवरती ओ माता बोला माऊली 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 माऊली. कंटिन्यू वाजव, हेच वाजव. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की. बोला हर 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 हर. काय सांगाल आज? येऊ एक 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 जण या. काय सांगाल आज
मला खूप आनंद झाला आहे इथे डॅन्स केल्यावर.
डान्स केल्यावर? हा बरं, काय सांगाल, कसं वाटलं आज जगून?
आहे म्हणून खूप छान. आयुष्य जगण्याचा एक वेगळा अनुभव येतो आपल्याला. होम मिनिस्टर खूप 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 कार्यक्रम आवडला.
आवडला कार्यक्रम?
सगळं टेन्शन घरचं आहे ते बघलेलं झालं आणि पूर्ण एनर्जी आली पूर्ण शरीराला.
एनर्जी आली. औषध येताना तर फवारलेला असते आम्ही त्याच्यात. हा
मी काय म्हणेन माहिती आहे का, आपला आमचा हा मराठा समाज आहे ना, त्याच्यात आम्हाला बायका उंबरठ्याच्या बाहेर आत्ता पडतायत आणि खरं तर ह्या आयोजक संयोजक कोण असतील त्यांचं खूप खूप धन्यवाद, कारण ते आपल्या एका बाईला आता उंबरठा ओलांडायला मदत करतायत, म्हणून त्यांचं खूप आभार मानेन मी. आणि खरं तर एका स्त्रीला ते प्रोत्साहन देत आहेत की मला सुद्धा अजूनही आम्हाला धाडस नाही आहे की आपण स्टेजवर येऊन एवढं डान्स करावा. मी डान्स केला नाही. खूप छान वाटलं, खूप छान की एवढं आम्हाला, आम्ही अगदी कंटाळलेलो आहे कामाने, पण झोपायचं सोडून आम्ही इथं आलोय आणि हसून हसून अगदी डोळ्यातून पाणी आलंय. आणि तुमचंही खूप आभार की तुम्ही सगळ्यांचं दुःख बाजूला सारताय आणि खूप सगळ्यांना आनंद देताय.
मी काय चुकीचं बोललो कोणाला? तुम्हाला काय येड लागलाय का? बघा की बोला. आता तुम्ही बोल.
ऑफिसमध्ये जॉब करताना कधी कधी असं वाटतं, म्हणजे तिथली जी काय वागणूक आहे की तिथं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये आम्हाला स्ट्रिक्ट राहावं लागतं किंवा तिथल्या सिच्युएशननुसार राहावं लागतं. असं वाटतं कधी कधी आपण अशा स्टेजला आपण इथं डान्स करतोय, बाकीच्या महिला लेडीज जेंट्स असतील काही म्हणत असतील आपल्याला, असा विचार न करता आज मी इथं म्हणजे स्वतःसाठी जगले थोडा वेळ का होईना, तो क्षण माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पुढच्या वर्षी हा क्षण मला मिळेल किंवा न मिळेल, पण आज मी जगून घेते ह्याचं मला खूप छान छान वाटतंय.
लोक काय म्हणतील त्याच्याकडे लक्ष देणार. कुछ तो लोग कहेंगे, साऊंड वाला डिले कधी देणार? कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है छोड़ो ये बेकार की बातों को, कहीं बीत न जाए रहना, कुछ तो लोग
कहना. कहेंगे.
कुछ तो कहो.
छान वाटलं, छान वाटतंय. आमच्यासारख्या महिलांना रोजगार काम हे असं जरा वेगळं काहीतरी डान्स.
मला इथं ठेवा, मी काही नाही काम करून खाऊन पिऊन रोज कार्यक्रम घेईल. हा इकडे माऊली, ए बकेट बॉल तयार कर. हा
खरंच खूप छान वाटलं. आम्ही परगावावरून हा कार्यक्रम बघण्यासाठी आलो.
कुठनं आला हो?
वडाची वाडी.
कुठे आहे वडाची वाडी? तिकडं बाहेर गाव कुठनं कुठनं कोण कोण आलं? तुम्ही वडाची वाडी, तुम्ही कुठनं आला? वडाची वाडी. तुम्ही एक. हा अजून कोण? रणजीवाडी, रणदेवडी. हा हो, अजून कुठनं कुठनं आले सांगा बरं. माढा. हा कुठनं आले? वडाची वाडी. हा माग पंढरपूर. अरे देवा. हा माग आहिले. हे बाया कुठनं कुठनं गोळ्या केल्या त्या? हा तुम्ही पुढच्या वर्षी 5 तोळ्याचं नेकलेस ठेवा बरं. काय 2-4 तोळे मायकडे लागू आपल्याच. पण मला दसऱ्याच्या दिवशी बघा मी पोत्यात भरून देणार आहे. मग झाड आहे आमच्या रानामध्ये. यास माऊली, असंच आनंदी जगा. आयुष्याला छोटा आहे हो, जगण्यासारखं आहे, जगून घ्या.
मला थोडंसं बोलायचं होतं की आजकाल महिलांना आई वडिलांच्या घरी बरेचसे म्हणजे इथं जाऊ नको, तिथं जाऊ नको, तू हे करू नको, आपले नातेवाईक नावं ठेवतील, किंवा त्यानंतरही लग्नानंतरही सासरची माणसं की तू हे केलं तर मला भाऊभाऊकीत असं होईल, तू ते केलं तर मला भाऊभाऊकी असं म्हणेल तसं म्हणेल. तर माझं एकच सांगणं आहे की तुम्ही माहेरी असताना पण त्यांच्यावर कुठलाही बंधन किंवा काही हे करू नका. आणि सासरी आल्यानंतरही बरेचसे सासरची माणसं असे असतात की सुनांना जसं मुलींप्रमाणे प्रोत्साहन देतात आणि काहीशी अशी माणसं असतात की सुनांना मुलींबरोबर पुढे नेत नाहीत. तर माझं त्यांना एकच सांगणं आहे की नवरे असू द्या, दीर असू द्या किंवा तुमचे XYZ जे कोणी असू द्या, त्यांनी तुम्हाला जसं तुमच्या मुलीला जसं तुम्ही वाढवता तसं सुनांनाही पुढे घेऊन चला. आणि ह्या कार्यक्रमातून माझ्या मनावरचं जे दडपण होतं, आपला भाऊ किंवा घरचे कोणी सोबत असो किंवा नसो, हे आज आमच्या सोबत आहेत आणि त्यांच्यासाठी माझा एक खास असा सेल्यूट आहे की त्यांनी आज इतक्या वेदना कमी केल्या. आणि आज मी इथं पहिल्यांदा होम मिनिस्टरला आले, मला असं वाटलं की आज मी भरभरून जगले, भरभरून जगले. भले मी कुठलं गिफ्ट मिळालं किंवा नाही मिळालं याची अपेक्षा नाही केली, इथं येऊन मी बोलण्याची हिंमत केली आणि माझ्या भगिनींसाठी किंवा माझ्या कोणी जे कोणी असतील मैत्रिणींसाठी मी बोलले की तुम्ही जगा, तुमच्या बंधनातून तुम्ही बाहेर निघा. हे जे काय आहे ती आज आहे किंवा उद्या नाही, तर तुम्ही आजपासूनच उद्याची तयारी करा आणि भरभरून जगा, तुमच्या स्वतःसाठी जगा.
कसा वाटला कार्यक्रम तुम्हाला?
छान वाटलं मला, असं वाटलं की मी आज खरं माझं आयुष्य जगले. आणि तुमच्यासाठी आणि ह्या मंडळासाठी माझा कोटी कोटी प्रणाम की तुम्ही आमच्यासाठी एवढी सगळी तयारी केली, एवढं नियोजन केलं, एवढ्या सगळ्यांना तुम्ही कामासाठी लावलं, त्याबद्दल ह्या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझं कोटी कोटी प्रणाम.
यस माऊली, एकदा जोरदार टाळ्या मंडळासाठी वाजवे. मी सुद्धा कार्यक्रम करत असताना माझा एक प्रयत्न असतो, पैसे कमवणं हा हेतू आहेच, त्यात पुरुषार्थ आहे, पण माऊली तुमच्या चेहऱ्यावरती आनंद पाहणं हे पण माझं स्वप्न असतं. जे जी माऊली खरंच सांगतो, तुम्ही माझं यूट्यूब चेक करा, इन्स्टा चेक करा, फेसबुक चेक करा, वर्षभरातून आम्ही 10 ते 12 कामं अशी करतो की ज्याला लाखो रुपये लागले तरी आम्ही मागं पाहत नाही, फक्त तुमच्या चेहऱ्यावरती आनंद आणण्यासाठी आम्ही प्रत्येक गोष्ट करत असतो. माऊली ज्यांना कोणाला अडचण असेल त्याच्या पाठीमागं भाऊ, मुलगा, दीर म्हणून उभा आम्ही राहत असतो. तुम्हाला एवढंच सांगितलं जाताना, आयुष्यात सगळ्या गोष्टीचा वन्समोर आहे, फक्त आजचा दिवस उद्या नाहीये, आजची तारीख पुन्हा नाहीये, त्यामुळे आजचा दिवस आहे तो जगून घ्यायला शिका. कोणी काहीही म्हणू द्या, तुम्हाला 50% अधिकार आहे. तुमचा भाऊ म्हणून सांगतो, तुम्ही फक्त लाडक्या बहिणीचे 1,500 काढून घ्यायला नाहीयेत, तुम्हाला अधिकार आहे, स्वतः जगायला शिका. आवडलं असेल तर एकदा मंडळासाठी टाळ्या वाजवा.
माढा. मी एक व्यापारी आहे.
मी एक होम मिनिस्टर आहे.
मी एक होम मिनिस्टर आहे. मला असं वाटत होतं की माझ्या अंगात असं वाटत सळसळ करायचं, पण मला वाटायचं पुढची लोक मला नावं ठेवतात काय की. पण काल मी विचारलं माझ्या मालकाला, तुम्ही येता का हो आहो? मग आम्ही दोघांनी मिळून डान्स केला.
गपचिप केला का? इकडे. बरं, कसं वाटलं आज कार्यक्रम? कुठं आलात तुम्ही?
लय भारी.
लय भारी. कुठं आलात तुम्ही?
माढा.
माढा. याच्या आधी कधी असं स्टेजवर डान्स केला? आज पहिल्यांदा?
आलते की.
पण असं डान्स करायला मिळाला कधी? येस. आज काय वाटतंय?
भारी.
मंडळाला काय सांगाल?
मंडळाचं तर आज खूप खूप अभिनंदन आहे. सगळ्या महिलांना बोलवतात, हे करतात, किंवा आम्ही वरी आलं तर आमच्या सुना वरी येतील, आम्ही नाही आलो तर आमच्या सुना पण येणार नाहीत, लाजूनच बसतील घरात. अरे चला.
सगळ्यात खास वैशिष्ट्य म्हणजे हे सुनांना सोबत घेऊनच सगळं करतात. काल डान्सही केला तर सुनेला सोबत घेऊनच केला आणि मी यांच्या घरामध्येच राहते.
मी सुद्धा सासूला घेऊन हसू बाय सारखा बाई बजायला बकेट बॉल कर की आता.